नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Saptahik Khadtar Prawas संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनल धाराशिव या ठिकाणाहून हा व्हिडिओ बनवत आहे. हा व्हिडिओ बनवण्याचे कारण म्हणजे कालच नऊ सहा दोन हजार चोवीसला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतली असं सर्वच गोदी मीडिया, ज्या मीडियाला पंतप्रधानांनी विकत घेतलं ते शंभर चॅनलला विकत घेतलं असे संजय राऊत म्हणाले. आणि ज्या ज्या चॅनलला यांनी आपल्या ताब्यात घेतलं त्या त्या चॅनलनं लोकसभेचे एक्झिट पोल लबाड दाखवले. चारशे पार, चारशे तीस, चारशे दहा या सर्व खोट्या एक्झिट पोलनं भारत देशामध्ये वातावरण विस्कळीत झालं. हे सर्व एक्झिट पोल खोटे ठरतील असं संजय राऊत म्हणाले, राहुल गांधी म्हणाले, शरदचंद्रजी पवार म्हणाले. शरदचंद्रजी पवारचा आकडा करेक्ट निघाला. महाराष्ट्रामध्ये तीस ते पस्तीस जागा महाविकास आघाडीच्या येतील असं सांगितलं. तीस जागा पदरात पडल्या आणि पाच जागा थोड्या मतानं पडल्या, म्हणजे त्यांचा आकडा करेक्ट निघाला आणि भाजपची हार झाली. देवेंद्र फडणवीस यांना मनाला गोष्ट लागली आणि तातडीनं त्यांनी राजीनामा द्यायचा, आपली जबाबदारी स्वीकारायची असं कटाळून दिल्लीला गेलं आणि दिल्लीला जाऊन म्हणाले की मला या प्रक्रियातून मुक्त करा, मी हारलोय. खरंच ती वैतागलं होतं आणि वैतागून राजीनामा द्यायला गेलं उपमुख्यमंत्री पदाचा. सगळं लबाड बोलतं हा माणूस. उग लोकाला वाटावं की आपण राजीनामा द्यायलो, जनतेचं मन जिंकायचं कशा पद्धतीनं, तर त्यांना भावनिक साथ घालायची आणि मी किती एकनिष्ठ आहे हे दाखवायचं. पण नवे देवेंद्र फडणवीसनं महाराष्ट्रामध्ये फोडाफोडीचं राज्यकारण करून स्वतःच्या पायावर दगड मारून घेतला. हे फोडाफोडीचं राजकारण जनतेला पसंत पडलेलं नाही. हे लोकसभेच्या चार सहा दोन हजार चोवीसच्या निकालावरून लोकांना जाणवलं गेलं. आता काय चालू केलं यांनी? विश्वविक्रम गाठला. नरेंद्र मोदीनं तिसऱ्यांदा शपथ घेतली. भारताचा तिसऱ्यांदा शपथ घेणारा फक्त नरेंद्र मोदीच आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांची बरोबरी करणारा शक्य आहे का मोदी साहेब? शक्य नाही. तुमच्या जागा दोनशे चाळीस, दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या तुमच्या जागा तीनशे तीन, दोन हजार चोवीस ला तुमच्या जागा दोनशे चाळीस. याचा अर्थ असा आहे की त्रेसष्ट जागा तुम्ही गमावल्या. जनतेने दाखवून दिलं की तुम्ही देश चालवण्याच्या लायक नाहीत, लबाड बोलणारा पंतप्रधान म्हणून तुम्हाला शिक्कामोर्तब केलेलं आहे. तुम्ही काही ठिकाणी ई व्ही एम घोटाळा केलेला आहे. कारण याचं की एकोणऐंशी जागा इंडिया आघाडीच्या फक्त हजार पाचशे सातशे आठशे मतानं हरलेल्या आहेत. ह्याचा अर्थ असा आहे, अहो दिल्लीला तर तुम्ही एकही जागा त्या आम आदमीची येऊ दिली नाही. काय नेमकं आहे, शंभर टक्के ई व्ही एमचा घोटाळा काही ठिकाणी झाला असं जनतेचं मत आहे. आणि तुम्ही पंडित जवाहरलाल नेहरू या पंतप्रधानाची बरोबरी करायचं तुमच्या डोक्यात सुद्धा आणू नका. भाजपवाल्याच्या डोक्यात तर आणायचंच नाही. आणि तुम्हाला तर पंडित जवाहरलाल नेहरूंची बरोबरी करताच येणार नाही. याचं कारण असं आहे, पंडित जवाहरलाल नेहरूंनी एकोणीसशे बावन्नला तीनशे चौसष्ट जागा निवडून आणल्या होत्या, तर एकोणीसशे सत्तावन्नला तीनशे एकाहत्तर जागा निवडून आणल्या होत्या, एकोणीसशे बासष्टला तीनशे एकसष्ट जागा निवडून आणल्या होत्या. आणि पंडित जवाहरलाल नेहरू सतरा वर्ष पंतप्रधान होते.
तुम्हाला अजून सात वर्षे काढायचे, सात वर्षे तुम्ही पंतप्रधान पदावर राहणार शक्य नाही, शक्य नाही, शक्य नाही, शक्य नाही. तुम्ही आताच पाच सहा महिन्यामध्ये पाय उतार होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण तुमच्या जोडीला पलटूराम आहे. ते चंद्रबाबू नायडूला खूप त्रास दिलेला आहे तुम्ही, त्यांचा पक्ष तोडा फोडा आणि राज्य करा असं अमित शहा म्हणालेले आहेत. चंद्रबाबू नायडू जेलमध्ये सुद्धा गेलेले आहेत. तुम्ही एवढा त्रास दिलेला आहे या लोकांना, या त्रासाचा बदला अचानक हे दोन व्यक्ती घेतल्याशिवाय राहणार नाहीत. नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू हे दोघे जण, यांचा फक्त स्वाभिमान जागा होणे बाकी आहे. यांना जो त्रास दिलेला आहे तो त्रास त्यांच्या डोक्यात यावा आणि एका दिवशी बदलेची भावना त्यांच्या मनात यावी, त्याच दिवशी तुम्हाला सरकारमधून पाय उतार केल्याशिवाय ही जोडी राहणार नाही. हे वास्तव सत्य आहे. आणि म्हणून तुम्ही जे दोन हजार एकोणीसला हुकुमशाही केलेली आहे, हुकुमशाही सारखं राज्य केलंय, सरकार चालवलं, ते तुम्हाला आता चालवता येणार नाही, कारण ही कुबडी सरकार आहे, दोन कुबड्यावर आधारित. एक कुबडी निघाली की तुम्ही पडलात. आणि म्हणून मल्लिकार्जुन खरगे काँग्रेसचे अध्यक्ष, राष्ट्रीय अध्यक्ष हे राहुल गांधी ते म्हणाले, आपल्याकडे जागा पुरेशा नाहीत, आपण विरोधी बाकावर बसायचं. हा स्वाभिमान आहे, हा स्वाभिमान तुमच्याकडे दिसत नाही. तीनशे तीन जागामध्ये त्रेसष्ट जागा तुम्ही कमी असताना हरल्या असताना, त्रेसष्ट जागा हरलात, दोनशे चाळीस जागा असताना तुम्ही स्वाभिमानानं भारताचा पंतप्रधान म्हणून शपथ घेतली लोकांच्या आधारावर. नैतिकता म्हणून तुम्ही राजीनामा दिला पाहिजे होता खरा, तर भारत देशातल्या अजून जनतेला तुमच्याविषयी प्रेम वाढला असतं. नैतिकता, तुमच्याकडे नैतिकता नावाची चीज नाही. अहो तुम्ही पंतप्रधान झाल्यावर दोन हजार एकोणीसला सगळ्या देशामध्ये लाडू वाटले होते, त्यावेळेस काही प्रमाणात तुमची प्रियता होती, लोकप्रियता होती. आता दोन हजार चोवीस ला कुठे आहेत लाडू? कुठे आहे जनतेमध्ये उत्साह? कुठल्या जनतेनं तुमच्यासाठी आनंद उत्सव साजरा केला? तुम्हाला आर एस एस संघटना, भारताचा पंतप्रधान नरेंद्र मोदी नको आहे असं त्या स्वयंसेवक संघाला वाटत होतं.
नड्डा तर म्हणाले आम्हाला स्वयंसेवक संघाची गरज नाही, आमच्या ताकदीवर आम्ही भाजप सरकार वाढवणार आहेत. काय वाढवलं? नड्डाजी त्रेसष्ट जागा कमी झाल्या, तुम्ही अध्यक्ष आहात, तुमच्या काळामध्ये तुम्ही तर राजीनामा दिलाच पाहिजे. ज्या काँग्रेसच्या पन्नास जागा नव्हत्या, बावन्न जागेवरून नव्याण्णव जागेवर काँग्रेस गेलंय देशामध्ये. याचा अर्थ असा आहे की तुम्हाला जनतेनं नाकारले आणि काँग्रेसला स्वीकारले. अजून थोड्याफार जागा आल्या असत्या तर देशाचे सरकार इंडिया आघाडीचं झालं असतं. आता तुम्हाला भाजपचं सरकार म्हणाय सुद्धा बंदी घातली चंद्रबाबू नायडूनं, नितीश कुमारनं. आता एनडीए सरकार म्हणायचं आहे, मोदी सरकार नाही, भाजप सरकार नाही. आणि अजून कालांतरानं बघा, जे चंद्रबाबू नायडू म्हणतील तेच करावं लागेल तुम्हाला. ज्या मागण्या नितीश कुमार करतील त्याच कराव्या लागतील तुम्हाला. चंद्रबाबू नायडूने मुसलमानाला आरक्षण देण्याचा शब्द दिलाय, मुसलमाना मुसलमानांना स्कॉलरशिप देण्याचा शब्द दिलाय, मुसलमानांना लाख लाख रुपये देण्याचा शब्द दिलाय. अशा विविध योजना मुसलमानासाठी चंद्रबाबू नायडूंनी राबवण्याचा शब्द दिलाय. तुम्ही ते मान्य करणार आहेत का? तुम्ही एका ठिकाणी म्हणलात जर काँग्रेसची सत्ता आली तर राम मंदिराला बाबरी मस्जिदचं कुलूप लावतील काँग्रेसवाली. तुमच्याकडे दोन म्हशी असतील तर एक म्हैस मुसलमानाला ज्याला जास्त लेकर आहे त्याला दिली जाईल. हिंदूची इस्टेट ताब्यात घेऊन मुसलमानाला दिली जाईल. हिंदूच्या महिलांच्या गळ्यातलं सोनं काढलं जाईल. एवढा अन्याय काँग्रेस करतील अशा पद्धतीने तुम्ही भाषणात वक्तव्य केलेलं आहे. आता चंद्रबाबू नायडूंच्या मागणीचं तुम्ही काय करणार? मुसलमानाला न्याय देणार का? तुमच्या पोटात काय शिजतंय आणि ओठात काय शिजतंय जरा जनतेच्या पुढे येऊ द्या. तुम्ही भारताच्या पंतप्रधान पदावर तिसऱ्यांदा शपथ घेतली हे मोठेपणा नाही. सर्वच चॅनलला जे मोदीकडून पैसे घेऊन मिंदे झाले त्या चॅनलला उस्मानाबाद खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचं म्हणणं आहे, खोट्या बातम्या देऊ नका. पंतप्रधान नरेंद्र मोदीच्या अगोदर अटल बिहारी वाजपेयीने तीन वेळेस शपथ घेतली होती. ती शपथ घेतली एकोणीसशे शहाण्णवला, एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला आणि एकोणीसशे नव्याण्णवला अटल बिहारी वाजपेयीनं तीन वेळेस शपथ घेतली होती. फक्त नरेंद्र मोदीच यांनी शपथ घेतली असं म्हणायचं बंद करा. त्याच्या अगोदरच सांगतो अजून, या देशाच्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी हे काँग्रेसच्या, त्यांनी शपथ घेतली एकोणीसशे सहासष्टला, एकोणीसशे सदुसष्टला, एकोणीसशे एकाहत्तरला, एकोणीसशे ऐंशी ते चौऱ्याऐंशी पर्यंत भारताच्या पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी चार वेळेस शपथ घेतली होती. काँग्रेसची बरोबरी करण्याच्या भानगडीत तुम्ही पडू नका. काँग्रेसचा जन्म अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीचा आहे. आज या काँग्रेस पक्षाला एकोणचाळीस एकशे एकोणचाळीस वर्ष झालेलं आहे. तुमचा जन्म एकोणीसशे ऐंशीचा आहे आणि ते वीस आणि हे चोवीस चव्वेचाळीस वर्षच फक्त तुम्ही काँग्रेसला विरोध करतायत, नाहीतर काँग्रेसला विरोध करणारे सगळेच पक्ष संपुष्टात आलेत आणि तीच वेळ आता तुमच्यावर आलेली आहे. तुमचा भाजप पक्ष दोन हजार एकोणतीस पर्यंत संपणार. काही कालावधीनंतर सहा सात महिने किंवा एखाद्या वर्षानंतर इंडिया आघाडीचं सरकार या देशात बसणार आणि पुन्हा किमान वीस ते तीस वर्ष काँग्रेस सरकार हलणार नाही. एवढा दमदार काँग्रेस पक्ष आहे. मोदी साहेब हमारा क्या है, हम तो झोली उठा के निकल जाएंगे. तुम्हाला तीच वेळ येणार आहे. जरूर जाओगे तुम झोली उठा के. ये इस बार जाने वाले थे, इस बार मेहरबानी कर दिया नीतीश कुमार ने और चंद्रबाबू नायडू ने आपके ऊपर मेहरबानी कर दिया. आप झुककर नमस्कार कर रहे हो, पहले किसी को झुककर नमस्कार नहीं करते थे. देखो कुछ दिन के बाद आप उनको समझ में आ जाएगा होता है क्या.
तेजस्वी यादव म्हणाले, है किसमें हिम्मत कि हमारे चाचू को संभाल सके, हमारे चाचू को संभाल सके? संभाल कर तो दिखाओ, हम आपको मान लेंगे. जो चाचू मेरा ना हो सका तो आपका कैसा हो जाएगा? चाचू के ऊपर पूरे देश का भरोसा नहीं है. चाचू कब पलटी मारेंगे, ये पलटू राम है, ऐसा देश कहता है. देखेंगे दो तीन महीना, छह महीना, इस छह महीने के अंदर क्या होता है देखेंगे. नरेंद्र मोदी जी, आपको घर जाना पड़ेगा. संसद में आप काम नहीं करोगे, छह महीने के बाद पंतप्रधान नहीं रहोगे, तुम खासदार बोल के रहोगे. नरेंद्र मोदी खासदार म्हणून तुम्ही संसदेमध्ये यापुढे काम करणार, पंतप्रधान म्हणून नाही. हे वास्तव चित्र आपल्या समोर मांडण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही आता नऊ सहा दोन हजार चोवीसला वार रविवार या दिवशी सायंकाळी या भारताचा तिसरा पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. तुम्ही फार काळ काम करणार नाहीत, पण जेवढे जेवढे दिवस तुम्ही काम करणार आहात ते काम तुमचं स्वतःचं नसेल, ते काम चंद्रबाबू नायडू, नितीश कुमारने सांगितलेलं असेल. आणि हे काम करत असताना प्रत्येक गोष्ट तुम्हाला नितीश कुमारची, चंद्रबाबू नायडूंची ऐकावी लागेल आणि तुम्हाला पाडण्यासाठी इतर पक्ष सतत सज्ज राहणार आहेत. ममता बॅनर्जीने सांगितलं की फार काळ हे सरकार टिकणार नाही. अखिलेश यादव तर तुमचं सरकार पाडण्यासाठी प्रयत्न करत आहेत. इंडिया आघाडीचा प्रत्येक नेता तुम्हाला केंद्र सरकारच्या खुर्चीवरून खाली खेचण्याचा सातत्यानं प्रयत्न करणार आहे आणि तो प्रयत्न शंभर टक्के खरा होणार आहे, कारण तुमचा अहंकार, तुमची घमेंड तुम्हाला भवणार आहे. म्हणून गोदी मीडियाला गोदी मीडियाला ज्याने मोदीचे पैसे घेऊन लबाड बोलण्याचं काम जे करतात ते सर्वच चॅनल, त्या सर्व चॅनलनं जे दलाल चॅनल आहेत त्या चॅनलनं यापुढे मोदी विश्वगुरु, भाजप सरकार, मोदी सरकार असे शब्द टाळावे. आता एन डी ए सरकार म्हणायला लावलंय चंद्रबाबू नायडूने आणि नितीश कुमारने. आता स्वतंत्र अधिकार नरेंद्र मोदीकडे राहिलेला नाही, म्हणून नरेंद्र मोदी हेच तिसऱ्यांदा शपथ घेणारे विश्वगुरु आहेत असं म्हणणं बंद करा. या अगोदर पंडित जवाहरलाल नेहरू सतरा वर्ष पंतप्रधान होते, तिसऱ्यांदा शपथ घेऊन. मोदीला अजून सात वर्ष बाकी आहे पंडित जवाहरलाल नेहरूंची बरोबरी करण्यासाठी. इंदिरा गांधीने चार वेळेस शपथ घेतलेली आहे. इंदिरा गांधीची बरोबरी करण्यासाठी नरेंद्र मोदीने विचार करायचा नाही. आणि अटल बिहारी वाजपेयी त्यांच्याच पक्षाचे, त्यांनी सुद्धा तीन वेळेस शपथ घेतलेली आहे. म्हणून मोदीचा गवगवा बंद करणार जनतेने नाकारलेला पंतप्रधान आहे. नितीश कुमारने आणि चंद्रबाबूने आता बनवलेला पंतप्रधान आहे. यांच्या स्वतःच्या ताकदीवर हे पंतप्रधान झालेला नाही. म्हणून जे मिंदे चॅनल आहेत त्या मिंदे चॅनलने आता सावरून घ्यावं. आपला प्रामाणिकपणा, आपली पत्रकारिता स्पष्ट, खरी आणि जनतेला विश्वास निर्माण करणारी असावी. जनतेचा विश्वास तुमच्या चॅनलवर बसावा अशा बातम्या देत चालावं, एवढीच अपेक्षा आहे. कारण एक्झिट पोल सगळे खोटे ठरलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी शंभरा पाच चारशेचा आकडा केला, तीनशेचा आकडा केला, साडेतीनशेचा आकडा केला, हे सगळे पैसे घेऊन केलेले आकडे मोदी सरकारला बरं वाटावं म्हणून केलेलं आहे. आता बरं वाटण्यासारखं बोलू नका, बरं वाटण्यासारखं बोलू नका, तर भारत देशातल्या सर्व जनतेला खरं वाटेल असं बोला, एवढीच दलाल चॅनलकडून अपेक्षा आहे. कारण भारताचे पंतप्रधान तीन वेळेस शपथ घेणारे, याच्या अगोदर तीन पंतप्रधान झालेले आहेत, ही चौथा पंतप्रधान आहे आणि हे पंतप्रधान मागील एकाही पंतप्रधानाच्या शीट निवडून आणलेली याची बरोबरी करू शकत नाही. कारण पंडित जवाहरलाल नेहरूंच्या काळामध्ये सर्व निवडून आलेले खासदार बघा किती होते, तीनशे चौसष्ट होते, तीनशे एकाहत्तर होते, तीनशे एकसष्ट होते, म्हणजे तीनशे जवळजवळ चारशेच्या जवळ होते. ते चारशेच्या जवळ मोदी सरकार गेलेले नाहीत. तीनशे तीन पासून खाली उतरलेत दोनशे चाळीस पर्यंत. म्हणून नरेंद्र मोदीने जुन्या पंतप्रधानाची बरोबरी करायची नाहीत, कारण तुम्ही एकटाच नाही तिसऱ्यांदा शपथ घेण्यासाठी. तुमच्या अगोदर तीन पंतप्रधान होऊन गेले, एवढंच तुम्ही लक्षात ठेवावं. तुमची घमेंड, तुमची मगरुरी आणि तुमचं जनतेला फसवण्याचं लबाड बोलणं बंद करावं, अशीच अपेक्षा भारतातल्या सर्व नागरिकाची आहे. आणि ही अपेक्षा तुमच्याकडून पूर्ण होईल असा विश्वास नाही. बघूया तरीही तुमचं सरकार किती दिवस चालतंय ते येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, यूट्यूब चॅनल संपादक तथा खडतर प्रवास वर्तमानपत्राचे मुख्य संपादक, धाराशिव. आपण थांबूया या ठिकाणी. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर, धन्यवाद देशवासियांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.